हाय, नमस्कार. आज तब्येत बरी नाही, त्यामुळे जास्त चमचमीत असं काही खाण्याची पण इच्छा नव्हती. पण आता काय करूया आपण, आणि आम्ही दोघीच होतो आज. मुलगा पण कामावर गेला आहे, मिस्टर पण काही कामानिमित्त मुंबईला गेले. म्हटलं आज आपण दोघीच आहोत, आज म्हटलं आपण मस्त मऊ अशी खिचडी बनवूया. आणि तोंडाला चव नसल्यामुळे अशी मऊ आणि छान झाली, पण खिचडी सुंदर झाली. तूप जरासं वरून वरून टाकलं, नाही टाकलं तरी चालेल, का वर फोडणीत माझ्या हे आहेत तूप आपल्या. तर आज मी खिचडी केली, तर ती बघून घ्या, तुम्हाला नक्की आवडेल मी केलेली खिचडी. म्हणून आज मुगाची खिचडी बनवली मी. खिचडी बोलाल तुम्ही, डाल खिचडी बोलला तरी चालेल, खूप छान होते ती. तुपाची फोडणी देऊन मस्तपैकी, थोडंसं तिखट कमी, आणि दह्याबरोबर खा तुम्ही, लोणचं घ्या, पापड घ्या, छान होतं त्याच्यात. मी त्याचं लोणचं आणि पापडाबरोबरच खाल्लं ते. तुम्ही पण करून बघा आणि तुम्हाला पण येतं तसं. एक माझं पहिलं वाक्य आहे, सगळ्यांना सगळं पदार्थ येतात असं नाही, पण काहीतरी वेगळं आपण तसं ते माझ्यावरून थोडंसं, किंवा तुमच्याकडे पण काय आयडिया असेल तर मला सांगा. तर आज मी दाल खिचडीसारखं बनवले, खूप छान झाली होती. आणि आता बघून घ्या तुम्ही. मुगाची डाळ टाकून खिचडी करणार आहोत आपण. त्यासाठी मी साधे तांदूळ वाडा कोलमच आहेत, मी काय हे बासमतीवाले घेत नाही. त्याच्यामध्ये 2 कप आपण 2 वाट्या मी तांदूळ घेतलेत. वाट्या आपण तांदूळ घेतले, व्यवस्थित भरून घेतलेले आहेत आपण. त्याच्यामध्ये अर्धा वाटी आपण मुगाची डाळ घेणार आहे आणि अर्धा वाटी आपण मुगाची डाळ पण साल असते ना ती घेतलेली, सालीसहित घेतलेली, ही अर्धा वाटी आपण घेतलेली आहे. त्याला स्वच्छ धुवून आपण घेऊया. आता आपण हे व्यवस्थित धुवून घेतलेले आहे. त्याला 5 ते 7 मिनटासाठी असं भिजत ठेवायचं. त्याच्यावर झाकण ठेवून साईडला ठेवूया. तर खिचडीसाठी आपण मोठा एक कांदा घेतलेला आहे कापून, त्याच्यानंतर एक टॅमॅटो घेतलेला आहे कापून, बिया काढलेल्या आहेत मी त्याच्या. त्याच्यानंतर आलं, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे जाडसर अशी. फोडणीसाठी कढीपत्ता आहे, लसूण आहे. लसूण ऑप्शन आहे, तुम्ही घेतलं तरी चालेल, नाही घेतलं तरी चालेल. 3 मिरच्या उभ्या कापलेल्या आणि कोथिंबीर वरून टाकायला. फोडणीसाठी कुकर ठेवले गॅसवरती, त्याला थोडंसं आपण गरम होऊन देऊया. कुकर आपला गरम झाले, तेल टाकूया आपण. साधारण 2 चमचे मी तेल टाकले, एवढंच आपण तूप घेतले. थोडीशी राई टाकली, जिरं टाकलं भरपूर असं, हिंग टाकायचं, नंतर टाकून घेतलं कढीपत्ता, लसूण ठेचलेलं आहे, त्याच्यामध्ये मिरच्या कापलेल्या, थोडीशी हळद, ती जी पेस्ट बनवली ती टाकायची. त्याला व्यवस्थित आपण हलवून घ्यायचं. त्याच्यात कापलेला आपला कांदा, कांद्याला थोडंसं आपण परतून घ्यायचं. त्यातच आपण आता टोमॅटो टाकून घेणार आहे. त्यालाही व्यवस्थित परतून घेऊया आणि मीठ थोडंसं आधी टाकून घ्यायचं. आपला कांदा टोमॅटो वगैरे थोडंसं शिजायला पाहिजे ना, म्हणून परतून घेऊया. त्याच्यात थोडंसं आपला जो साठवणीतला मसाला असतो ना, तो थोडासा अर्धा चमचा असं आपण टाकून घेणार आहे. हो, नावाला थोडीशी धनिया पावडर घेणार आपण आणि एक चमची तेवढंच आपण गरम मसाला घेणार आहे. यालाही परतून घेऊया थोडंसं. आता परतता परतता थोडंसं आपण गरम पाणी टाकून घेणार, आपले मसाले करपायला नको म्हणून. थोडंसं शिजायला अर्धा कप पाणी ओतले, त्याला शिजून घ्यायला थोडं. आपले मसाले व्यवस्थित सगळे शिजून झाले. आता जे आपण तांदूळ भिजत ठेवलेले आहेत ते टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. आता टाकलेले तांदूळ ते व्यवस्थित एकदा परतून घ्यायचे. तर तांदूळ झाले व्यवस्थित परतून. त्याच्यामध्ये आपण पहिलं मीठ टाकले, त्यामुळे आता थोडं आपल्याला जसं पाहिजे चवीला तसं मीठ टाकून घेऊया. आता ते तांदूळ परतून झाले, त्याच्यामध्ये आता आपण एक याला पाणी ओतून घेणार आहोत. त्याला परत असंच आपण थोडंसं फिरवून घ्यायचं. पाणी गरमच होता.
आता आपले 2 वाट्या तांदूळ होते आणि 1 वाटी आपल्या डाळी होत्या दोन्ही मिळून. त्यामुळे आपण आता 1 वाटी पाणी ओतले, अजून 3 वाट्या आपण पाणी ओतायचं याच्यामध्ये. याला व्यवस्थित गरम पाणीच होता, त्याला व्यवस्थित उकळ येऊन देऊया. 3 वाट्या मी पाणी ओतलं याला. त्याला उकळ येऊन देऊया. असं व्यवस्थित उकळ येऊन द्यायचं आपल्याला. गरम पाणी ओतल्याने आपली जी खिचडी आहे ती मऊही राहते आणि छान आणि पटकन शिजते. कुकरमध्येच आपल्याला लावायची आहे. आपली खिचडी जवळ 75% आपले तांदूळ शिजलेले आहेत, ते बघा व्यवस्थित शिजलेले आहेत. आपण 3 वाट्या पाणी टाकलं होतं, आता 1 वाटी पाणी अजून टाकून थोडंसं आपण मऊ करण्यासाठी आपण पाणी ओतणार, म्हणजे आपल्याला एकूण 4 वाट्या पाणी झालेलं आहे. आता वरती आपण कोथिंबीर टाकून घेऊया. खूप कोथिंबीर टाका, खूप छान लागते. आता कुकरचं झाकण लावून आपण 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. लावून झालं आहे. गॅस जास्त मोठा नाही ठेवायचा, मिडियमवरतीच ठेवायचा आपल्याला गॅस. आता आपण मिडियमवरती 1 शिट्टी काढून घेऊया किंवा 2 शिट्ट्या तुम्ही काढून घेतल्या तरी चालेल, फक्त खाली लागता कामा नये याची थोडीशी काळजी घ्या. कुकर उघडणार आहोत. मस्त वास सुटलेला आहे. बारीक गॅसवरती फक्त 1 शिट्टी काढली मी. मस्त आपलं हा शिजलेलं आहे, नरम नरम झालेली आहे खिचडी आपली. खिचडी आपली तयार आहे. लोणच्याबरोबर खा, दह्याबरोबर खा, कशाबरोबर खा, पापड तर आहेच आपल्याकडे.